डुंबरवाडीच्या टोल नाक्यावर जुन्नर तालुक्यातील शेतकरी असेल, नोकरदार असेल, ये जा करणारे लोक असेल, यांच्याकडनं टोल घेऊ नये अशा प्रकारची मागणी ह्या सगळ्या स्थानिक जनतेची आहे. परंतु सध्या बदललेली कंपनी ह्या सगळ्यांकडनं टोल घेते. महिन्याला ठराविक रक्कम भरा आणि मग तुम्ही फ्री जा अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. टोल नाका सुरू झाल्यापासून जुन्नर तालुक्याच्या लोकांकडनं टोल घेतला जात नव्हता. जर टोल कंपनीनं घेतला तर लोकप्रतिनिधी, स्थानिक राजकारणी मंडळी मात्र यावर आवाज उठवत होते. काही महिन्यांपूर्वी या रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळे तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी हा टोल नाका बंद केला होता. परत हा टोल नाका सुरू केलेला आहे. टोल नाक्याचं काम अद्यापही अपूर्ण आहे. प्रश्न असा आहे, टोल नाक्याचं काम पूर्ण होईल, जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु स्थानिक लोकांकडनं टोल नाका घेऊ नये, टोलचे पैसे घेऊ नये अशी माफक अपेक्षा आहे. जुन्नर तालुक्यामधील शेतकरी या रस्त्याने मुंबईला मालाची ने आण करतात, लोक ये जा करतायत. त्याचबरोबर जुन्नरकरांनी सुद्धा समजा बाहेरचं कोणाचं वाहन आणायचं आणि ते माझंच आहे असं म्हणायचं, असं पण करायला नको. शेवटी काळजी घ्यायला पाहिजे. जुन्नर तालुक्यातील जनतेला हा टोल फ्री व्हायला हवा. लोकप्रतिनिधी, विरोधी पक्षाचे नेते, माजी आमदार ह्या सगळ्यांनी ह्या सगळ्या मंडळींना साथ द्यायला हवी. आज या ठिकाणी लोकांनी आंदोलन केलं, ह्या आंदोलनकर्त्यांना यश आलेलं आहे. कंपनी चालकांनी सांगितलं आहे की 8 दिवस मी तुमच्याकडनं टोलचे पैसे घेणार नाही आणि जर एखाद्याच्या टोलचे पैसे कापले तर मी परत देईल. या सगळ्या मंडळींचं म्हणणं आहे, 8 दिवसानंतर जर टोल फ्री जुन्नर तालुका झाला नाही तर मी याच ठिकाणी आंदोलन करू. पाहूया 8 दिवसांनंतर नेमका निर्णय काय होतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, डुंबरवाडी.